नमस्कार. अमोलीने कोर्टाकडून नोटीस पाठवलेली असते आणि भूमीवरती नको नको ते आरोप केलेले असतात. त्यावेळेला भूमी आकाशला म्हणते, आकाश पुरे, आता खरंच बस. खरं सांगायचं तर मला अमोलीच्या वागण्याचा खूप त्रास व्हायला लागला आहे. अमोलीचं हे वागणं चुकीचं आहे असं नाही का वाटत? त्यावेळेला आकाश म्हणतो, खरंच वाटतं भूमी, खरंच वाटतं, पण काय करावं तेच मला कळत नाही. भूमी, अमोलीच्या वागण्याचा खूप रागसुद्धा येतो, पण खरं सांगायचं तर आपण काहीच करू शकत नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, असं का बोलतोस तू आकाश? अरे आपण किती आणि काय काय करू शकतो, आपण ठरवलं तर आपण सगळंच करू शकतो. तेव्हा मात्र आकाश खूपच चिडलेला असतो आणि तो मोठ्याने बोलतो, पुरे भूमी, परत त्या वाटेला मला जायचं नाही. तेव्हा लगेच भूमी बोलते, आकाश तुला जायचं नसेल पण मला जायचंच आहे, कारण काहीही झालं तरीसुद्धा माझ्या बाळाचा प्रश्न आहे. तेव्हा लगेच आकाश बोलतो, तू असं का बोलतेस भूमी? बाळ माझंसुद्धा आहे ना, तरीसुद्धा लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित होणार आणि सगळं काही नीट होणार. तेव्हा मात्र भूमी खूपच चिडलेली असते. भूमी आकाशला बोलते, ते काही नाही आकाश, आता या या अमोलीला मी दाखवतेच ही भूमी काय काय करू शकते ते, या अमोलीची लायकी तिला दाखवते. तेव्हा मात्र मोठ्यानी आकाश बोलतो, काय करणार आहेस? तिथे जाऊन भांडणार आहेस की तिथे जाऊन अजून काही बोलणार आहेस? नाही, तुला जर का काही बोलायचं असेल ना तर बोल, फक्त एकच गोष्ट लक्षात ठेव, ती अमोली आहे अमोली, ती काही करू शकते, कोणत्याही थराला जाऊ शकते. तेव्हा लगेच भूमी बोलते, जाऊ देत, पण एक आई काय करू शकते हे तिला अजून माहिती नाही. ती माझ्याशी पंगा घेते ना, तिला मी असं काही दाखवते ना की ती परत कधीच माझ्याशी पंगाच घेणार नाही. त्यावेळेला मात्र आकाश मोठ्याने ओरडतो, भूमी थांब. पण भूमी मात्र अजिबात ऐकत नाही. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अभिजीत अमोलीच्या घरी आलेला असतो. तेव्हा मात्र अमोली बोलते, तुम्ही कोण? त्यावेळेला अभिजीत बोलतो, खरं तर मला तुझ्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला अमोली बोलते, पण तुमची आणि माझी ओळख नाही आणि तुम्ही असेच माझ्या घरात शिरलात. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, खरं सांगू का, रागिणी पटवर्धन माहिती आहे ना तुम्हाला, आता तुम्हाला जी काही सांगते ती रागिणी पटवर्धन म्हणजेच माझी आई. हे ऐकून अमोली बोलते, याचा अर्थ तुम्ही अभिजीत का?
त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, हो मी अभिजीत. त्यावेळेला अमोली बोलते, पण तुम्ही तर जिवंत नाही आहात, तुम्ही तर मेलेला आहात ना, मग तुम्ही इथे काय करताय? त्यावेळेला अभिजीत बोलतो, एक मिनिट, मी मेलेला नाही तर मला मारलं गेलं होतं आणि खरं सांगायचं तर ते सुद्धा माझ्या आईनेच, स्वतःच्या पदराने तिने माझा गळा आवळला होता. हे ऐकून मात्र अमोलीला खूप मोठा धक्का बसतो. अमोली मोठ्याने बोलते, पुरे, काही काय बोलता, स्वतःची आई असं काही करूच शकत नाही. अहो तुमची आई माझ्यासाठी, माझ्या बाळासाठी किती धडपड करते, माझं बाळ माझ्याजवळ राहावं म्हणून, आणि तुम्ही मात्र असं बोलताय. त्यावेळेला अभिजीत बोलतो, कारण तिला भूमीला त्रास द्यायचा आहे म्हणून, तिला तुमचं भलं नको आहे, माझ्यावरती विश्वास ठेवा. त्यावेळेला लगेच मोठ्यानी अमोली बोलते, ते काही असलं तरीसुद्धा तुम्ही मला का भेटायला आलात? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, जर का तू हे बाळ नेऊन भूमीला दिलं नाहीस तर कदाचित उद्या तुझासुद्धा जीव धोक्यात आहे, लक्षात ठेव. तेव्हा मात्र अमोली बोलते, म्हणजे? त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, तुम्ही ज्या बाईशी हात मिळवणी करून हे सर्व करताय ना, त्या बाईला तर आकाश आणि भूमी तर सोडणारच नाहीत, पण उद्या जर का तिला कळलं, म्हणजेच रागिणी पटवर्धनला, की तू त्या भूमीला बाळ द्यायला तयार झालेस, तर ती रागिणी पटवर्धन तुझा जीव घेतल्याशिवाय राहणार नाही, एवढं मात्र लक्षात ठेव. तेव्हा मात्र अमोली चांगलीच घाबरते, तिला काय करावं तेच सुचत नसतं, ती खूपच घाबरलेली असते. त्याच वेळेला लगेच अमोली मोठ्याने बोलते, पुरे झालं आता, खरंच मला या गोष्टीचा अर्थच कळत नाही. मुळात खरं सांगायचं तर मलाच काही गोष्टी समजत नाही आहेत. त्यावेळेला मात्र अभिजीत बोलतो, मी तुला एवढ्यावर सांगतोय, हे बाळ घेऊन तू माझ्यासोबत चल. त्यावेळेला लगेच अमोली बोलते, ठीक आहे. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अमोली बाळाला घेऊन महाजनांच्या घरी आलेली असते. अमोली महाजनांच्या घरी आल्यानंतर अमोली खूपच चिडचिड करते आणि मोठ्याने बोलते, काडी मात्रही अर्थ नाही, खरं सांगायचं तर माझंच चुकलं, मला माफ करा. काही झालं तरी लवकरात लवकर सगळ्या गोष्टी व्यवस्थित झाल्याच पाहिजे. तेवढ्यात अमोली अभिजीतला हाक मारते, प्लीज आत या. तेव्हा अभिजीत आत आलेला असतो. अभिजीतला बघून आकाश भूमी हादरतात. तेवढ्यात रागिणी येत असते आणि रागिणीचं लक्ष अभिजीतवरती जातं आणि ती मोठ्याने ओरडते, अभिजीत. तेव्हा मात्र आकाश बोलतो, अभिजीत बरं झालं तू आलास, पण तू जिवंत कसा काय? अभिजीत बघितलंस, तू आलास म्हणून आत्याला किती आनंद झाला. त्यावेळेला लगेच अभिजीत बोलतो, खरंच खरंच आकाश तुला असं वाटतं की आईला खरंच आनंद झालाय? तर नाही, खरं सांगायचं तर आईला आनंद नाही, तर आई घाबरून अभिजीत बोललीये, तू विचारच करू शकत नाहीस आकाश, कारण रागिणी पटवर्धननेच मला मारलंय. हे ऐकून मात्र आकाश चांगलाच बावचळतो आणि बोलतो, काय बोलतोयस तू अभिजीत, कळतंय का तुला? अरे तू स्वतःच्या आईवरती आरोप करतोयस. अभिजीत तू असं नाही करू शकत. त्यावेळेला अभिजीत बोलतो, मी काय करू शकतो आणि काय नाही याचा अजून कुणालाच पत्ता नाही. खरंच सांगायचं तर कुणीच माझा विचारच करत नाहीये. जरा तरी सगळ्यांनी माझा विचार करावा एवढंच मला वाटतं. खरं सांगायचं तर अभिजीत ज्या पद्धतीने वागतोय ना ती पद्धत चुकीची आहे आणि लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा नीट विचार केलाच पाहिजे. त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र अभिजीत हादरलेला असतो. अभिजीतला काय बोलावं तेच कळत नसतं. अभिजीत मोठ्याने बोलतो, पुरे झालं, आता तर मला या गोष्टीमध्ये पडायचंच नाही. लवकरात लवकर सगळं काही मला नीट करायचं आहे. आकाश, मी अमोलीला समजावलंय आणि अमोली त्या पद्धतीने तुमच्या बाळाला तुमच्याशी देणार सुद्धा आहे. पण आकाश, हे सर्व करण्यासाठी रागिणी पटवर्धनला फक्त आणि फक्त या अमोलीला हे सर्व करायला सांगितलेलं. त्यावेळेला लगेच रागिणी बोलते, अभिजीत उगाच माझ्यावरती आरोप करू नकोस. तेव्हा अभिजीत रागिणीचा सटासट थोबाड फोडतो आणि बोलतो, आई म्हणून घ्यायची सुद्धा लाज वाटते. खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलायचीच इच्छा नाही आणि खरं सांगायचं तर मला तुझ्याशी बोलावंसं वाटतच नाही. प्लीज I, हे सर्व थांबव, कारण तुझं वागणं खूपच चुकीचं होत चाललंय. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर लवकरात लवकर अमोली तर क्षितिजाला भूमीच्या ताब्यात देईलच, पण अभिजीत रागिणीला शिक्षा करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.